की निवडणुकीला लोकसभेपासून ग्रामपंचायतीपर्यंत वेगवेगळ्या स्तरावर मतदाराला वेगळा विचार, वेगळा आचार आणि वेगळा अधिकार असतो. त्या पद्धतीनं तो आता समाज अतिशय शहाणा आहे, लोकशाही अतिशय प्रगल्भ झालेली आहे. इथं कुणीही कमी पडणार नाही. पंचायतीचे विषय वेगळे असतात, झालं गेलं काय केलं तरीसुद्धा तुम्हाला मिळून काम करण्याचा संदेश लोकांनी दिलाय. असं काय तुम्हाला फार झिडकारलं आणि कोणाला तरी एकाला हे केलं अशा पद्धतीचं काही झालेलं नाही. वातावरण सगळं चांगलं आहे. तुम्ही मनात आणलं, तुम्ही सगळं केलं तर तुम्ही अजूनही उत्कृष्ट पद्धतीचं काम करू शकता, चांगलं काम करू शकता. त्याचं कारण निधी तुमच्या हातात आहे. काम काय बाकीचं गप्पा मारून काम होतंय काय? निधी तुमच्या हातात आहे, निधी देणारा तुमच्या हातात आहे, निधी देणारा तुमच्यावर खुश आहे. त्यानंतर तुम्हाला त्याची काळजी करायचं काही कारणच नाही. काय म्हणाल ते होईल, म्हणाल ते बोलाल ते होईल, काय अडचण येणार नाही. आणि आता थोड्याशा महत्त्वाच्या दोन योजना जर हे रस्त्याबद्दल तर काय बोललात तुम्ही, फक्त गावातलं सगळं चांगलं चाललेलं आहे, फक्त हा रस्ता फार खराब आहे, लोकांना खूप अडचण होते. पाच लाख सहा लाख रुपयाचं कमान बांधली गावाला, पन्नास पन्नास हजाराचं इथं कटआउट काय काय केले पोरांनी, मंदिरामध्ये तर लाईटिंग वगैरे अतिशय सुंदर, ते नागनाथ महाराजच तुम्हाला प्रसन्न होईल अशा परिस्थिती नागनाथची तर अवस्था आहे मंदिराची. पोरंही चांगली नवीन तरुण मंडळी मंदिरामध्ये आणलेली आहेत, चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचं काम चालतंय, आमोशा चालते, सोमवार चालतो, आरती चालते, सगळं व्यवस्थित चालू आहे, सगळं फार उत्कृष्ट काम चालू आहे. आता राहिलं राहिलं फक्त त्या रस्त्याच्या बाबतीत मात्र कमानीतून येताना लोक थोडं बोलतात काय गाव आहे काय गाव आहे, तेवढं काही करा, तेवढं हां तेवढं काही करून एवढं या रस्त्याची लवकरात लवकर फी व्यवस्था करता येईल ते करा. आता एक जुना प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, पाथरी तलावाच्या पाण्याच्या बाबतीत अतिशय गैरकारभार चालू आहे पहिल्यापासून. आणि ऊसाची एक लॉबी झाली, ऊसवाल्यांनाच फक्त तलाव आहे आणि बाकीच्याचा काही संबंध नाही. वास्तविक दप्तरी रेकॉर्डवरती हा तलाव आठमाही तलाव आहे. इथं उन्हाळ्यामध्ये काही पाणी सोडण्याची तरतूद नाही, काही संबंध नाही, परंतु नेमकं रबीलाच पाणी मिळत नाही आणि उन्हाळ्यात मध्ये पाणी पाणी सुटतं. याच्याबद्दल जरा थोडीशी काळजी इथून पुढे घ्या. त्याच्यानंतर जरी लोक तसे काय उठाव करत नसेल, कुणी नाराज होत नसेल, तुमचे नव्याण्णव कामं चांगली आहेत आणि एखाद्या कामामध्ये तुम्हाला कुणी आम्ही काही कोणी फारसा दोष देणार नाही, परंतु त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल. त्यासाठी मी मागे एकदा वीस वर्षाची पंचवीस वर्षापूर्वी चांगला सावध होतो, त्या काळात एक योजना सरकारकडे सुद्धा पाठवली होती, त्याचा काही पाठपुरावा करणं झालं नाही आणि त्याची पूर्तता झाली नाही. हे जे पाटाने पाणी जाते, पाटाने पाणी जाण्याच्या ऐवजी पाट पाटाने पाणी जाण्याच्या ऐवजी बंद पाईपलाईन मधून मधून सुद्धा हे पाणी तलावाचं संपूर्ण जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्राला करता येते.
बाय ग्रॅव्हिटी तलाव आहे, तिथं पंपिंग सुद्धा लागत नाही. बाय ग्रॅव्हिटी म्हणजे आपोआप ते कॉक सोडला की सगळ्या ह्याच्यात पाणी जातंय. त्याला मीटर बसवा. पाण्याचा थेंब थेंब अतिशय महत्त्वाचा आहे, असा काळ आलाय. पाणी आहे तर जीवन आहे. अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे, त्याच्यामुळे त्या पाण्याकडे एवढा मोठा तलाव डोक्यावर शंभर वर्षापासून आपल्या इथं आहे, परंतु त्याचा उपभोग ज्याला म्हणतो तो सर्वसामान्य माणसाला, आणि मी सुद्धा त्यातलाच आहे, कुणालाही कुणालाही काहीही उपयोग उपभोग घेता येत नाही. त्याच्यामध्ये जर लक्ष घातलं तर ह्या बाकीच्या कामापेक्षा सुद्धा एक नंबरचं काम म्हणजे मी इतका म्हातारा झालो तरी पांडे चौकात येऊन डोक्यावर घेऊन नाचेन, फक्त त्या कामाची तुम्ही व्हा. तलावाच्या बाबतीत ते बाय ग्रॅव्हिटी येते, त्याचं प्रपोजल पाठवलं त्यावेळी जे कोणी कारभारी होते त्या कारभारीच्या काळात ते केलं, कोणी लक्ष घातलं नाही, त्यांना काही त्याची किंमत वाटत नाही, त्यांना काही महत्त्व वाटत नाही. तुम्ही लहान लहान गोष्टीमध्ये लक्ष घालता आणि ही तर फार मोठी गोष्ट आहे. ह्या मोठ्या गोष्टीमध्ये आतापर्यंत जे काही बोललो ह्याच्यामध्ये थोडंसं अजून एखादं वजा करा, पण तुम्ही त्या कामामध्ये जास्त लक्ष घातला. त्याचं प्रपोजल काय आहे ते मी पाहिजे तर सगळं करून तुम्हाला तिथं आणून सगळं देतो, काय करता येतं ते सगळं व्यवस्थित आहे. काय महत्वाचे आणखी काही विषय कुणाला काय सांगायचे असं सांगा, म्हणजे बोलताना मी बोलतो.
पाण्याचं महत्वाचं.
पाण्याचा महत्वाचा.
आता बाप्पांनी जे सांगितलं, बाप्पांनी जे आता पाईपलाईनद्वारे पाणी,
पाईपलाईनचा कमी कमी दीड किलोमीटर लोक.
बाप्पांनी जे पाण्याच्या बाबतीमध्ये काळजी घेतली आणि बाप्पांनी जे आता सांगितलं की पाईपलाईनद्वारे पाणी या ठिकाणी मिळावं, आज या ठिकाणी आदरणीय बाप्पांना पण माहिती देणं माझं कर्तव्य आहे. बाप्पा, मी सांगू इच्छितो की आपल्या उपसा सिंचन योजनेचं सुद्धा सगळं जे कॅनलनं पाणी जाणार होतं ओपन, त्याच्यावरती आपण इस्रायल पद्धतीनं सगळं पाईपलाईनद्वारे पाणी देण्याचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीची सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता नव्यानं घेतली आणि त्या ठिकाणी साडेतीनशे कोटीच्या निविदा बाप्पा काढलेल्या आहेत. आणि जवळपास तुम्ही जे पूर्वी तुमच्या अनुभवातून जे काही मार्गदर्शन केलेलं बाप्पा किंवा बनवण्याचा प्रयत्न केला, तीच या ठिकाणी गोष्ट आपण साक्षात साकारली. त्यामुळं आपलं जे बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र भिजणार होतं बाप्पा, तर नव्यानं शिल्लक राहणाऱ्या पाण्यामध्ये सहा हजार हेक्टर क्षेत्र भिजतं बाप्पा. त्याचा तिसऱ्या टप्प्याचा प्रस्ताव आपण सादर केला आहे, तोही मंजूर होईल. आणि तुम्हाला माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून याच पद्धतीने ज्यावेळेस ही गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण पाईपलाईनद्वारे जास्त क्षेत्र सिंचनाखाली आणू शकतो, ढाळे पिंपळगाव, जवळगाव, हिंगणी आणि बाबळगाव ह्या चारीचे प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवले आहेत बाप्पा. आणि त्याची अंतिम मंजुरीच्या ह्याच्यात सगळंच पाईपलाईनचं पाणी आणि पाथरीचं सुद्धा पाथरीचं सुद्धा पाणी बाप्पा तुम्ही म्हणताय तसं. आणि इथनं पुढं जेही ममदापूर असेल, पाथरी असेल, शंभर टक्के मी तुम्हाला बाप्पा तुमची जी मनामधली इच्छा आहे की पाण्याचा थेंब थेंब महत्वाचा आहे, त्याचं साक्षात उदाहरण मी मागा पुरीमध्ये सांगितलं की कापशीला जर आपण गेलो, खरंच बाप्पा इतकं मला अभिमान वाटला त्या गावाचा की मी प्रचंड आनंद झाला. अक्षरशः इस्रायल पद्धतीनं शेती करणारं गाव म्हणलं तर कापशी गाव आहे. त्याचा आदर्श सगळ्यांनी घ्यायला काय हरकत नाही, कारण पाणी नदी जाते तिथनं बेडकी नदी, परंतु सगळ्यांचे सहाशे एकर क्षेत्र आहे, सव्वाशे उमर आहे, झोपड्या होत्या पंचवीस तीस वर्षापूर्वी बाप्पा, पैकीच्या पैकी बंगले आहेत, शंभर ट्रॅक्टर आहेत, दोनशे एकर द्राक्षाची बाग आहे, सगळं भाजीपाला माळ्यावरती प्रचंड सदन, एकावरही बाप्पा कर्ज नाही. त्यांच्या पंचवीस तीस टक्के शेतकऱ्यांचे एफ डी आहेत आणि एक थेंब पण पायाचा पाण्याचा वाया घालवत नाही. तो आदर्श आपण घ्यावा आणि निश्चितपणानं पात्रीतली जी तुमची इच्छा आहे बाप्पा शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल. पात्री बरोबर जेवढे तळे आहेत आपली बार्शीतली सगळ्या तळ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला भविष्य काळामध्ये हा निर्णय घेतल्याशिवाय आपण जीवनच जगू शकत नाही. तुमची जे मार्गदर्शन लाभलं शंभर टक्के आम्हाला आणखीन प्रेरणा देणार लाभलं असं या ठिकाणी मी सांगायला काय हरकत नाही.
एक एकच एकच काम केलं तर पिढ्या नाही पिढ्या आयुष्यभर नाव राहतं नेत्याचं. बबनराव शिंदेचं आपण बघतो, त्याला काहीच करावं लागत नाही. आता एक काहीतरी केलं त्याला आता काहीच करावं लागत नाही. तसं एक असलं काय एक असं काम करा की पुढच्या सगळ्या पिढ्या सुद्धा तुमचं नाव.
सातशे कोटीचं पाणी पुरवठा आणलं, तसंच केलं बाप्पा सगळं. आता पाईपलाईन जवळपास सत्तर टक्के काम पूर्ण झालं आपलं वरचं.
सातशे कोटी.
एकदा बाप्पाला जरा गाडीत घेऊन फिरू.